ए बाबा,
माझी
हे एक संकट निवारता.
बाळू बाळू
ए बाबा, ए बाबा. हो हो.
ओ बाबा.
अगं ए काळू,
ओ रामू बाबा, काय झालं काय?
जरा थांबा.
कुठं गेली माझी बाळू? काय म्हणावं तरी या माझ्या गुरांना. या धन्याचा मार्ग सोडिला आणि आज भलत्याच मार्गानं एकसारखी निघू लागली. होय, शोधतोय या माझ्या वासरांना मी शोधतोय, पण काय म्हणावं तरी शोधायला हवंय. त्यातल्या त्यात तो उन्हाळ माझा सर्जा या साऱ्या माझ्या वासरांना आपल्या मार्गाने घेऊन निघालाय. अरे सर्जा, अरे राजा,
गप्प बसायचं.
हो हो.
ओ बाबा, काय झालं काय?
जरा थांबा.
हो हो. अरे गेली कुठं?
मध्यंतरी आलाय.
माझी ठवळी, माझी पवळी, माझी काळू, माझी बाळू, काळू बाळू गुणाची
हे बाबा,
तुझा बाबा, तुझा बाबा, मोत्याचा चारा.
आवाज बंद. तुझा बाबा. आवाज बंद.
हे
रामू बाबा, ओ रामू बाबा, काय झालं?
हो हो.
गप्प बसा.
ते बोलता कोणा बरोबर?
जरा थांबा.
हा?
जरा थांबा, हे दुसरं संकट नाही.
काय आलं?
संकट.
संकट?
जरा थांबा हो.
पाहुणे आले कोण?
हे.
इथं काय करतोय? चालता इथून, चालता.
मी जाण्यासाठी झालो.
जा मग.
मी जाणार आहे.
जा.
पण मला सांग रे, या इथं येऊन मला इथून घालू पाहणारा कोण रे बाबा?
अरे अंगावर काय थुंकतोय?
अरे नाव विचारतोय.
तुला दिसत नाही?
मला दिसतंय म्हणून तर नाव विचारतोय.
असं उड्या मारू असा विचारतात प्रेमानं हे प्रेम.
असा अरे प्रेमानं, मायेनं, आपुलकीनं, आणि म्हणून तुला पाहिलं आणि माझं प्रेम उफाळून येऊ लागलंय, म्हणून पुन्हा एकदा विचारतोय, अरे बाबा कोण रे बाबा?
तू जर आता पुन्हा उड्या मारल्यास मोडून ठेवेन तुला. तू उड्या मारायच्या नाही, जाग्यावर उभं राहा.
आता मी जागेवर, जागा सोडणारच नाही तर तुला जागा सोडावी लागेल.
जागा सोडायची नाही, लक्षात ठेव. जागा सोडू नकोस, जागा सोडू नकोस.
माझ्या जागेचा विचार करून नाही नाही.
मी माझा विचार नंतर करेन.
तुझं नाव कोणते?
नाव सांगतो, तिथं उभा राहा, इथून सांगणार नाव. नाव माझं
नाव तुझं?
मध्ये मध्ये बोलू नकोस, एका जागी गप्प उभा राहा.
नाव तुझं.
नाव माझं,
रामू बाबा.
तुम्ही बोलू नका, गप्प बसायचं.
याला नाव नाही की काय?
हे नाव सांगतो, ऐकून घे.
नाव सांगायला एवढा उशीर?
ए म्हातारे, तू बोलू नकोस, हसायचं नाही.
हे नाव आठवतंय, विसरलं वाटतं.
माझं नाव मी विसरू?
नाही.
ओ बाबा,
माझं नाव
तुझं नाव?
ओ रामू बाबा,
रामू.
नेमके सांगितलं का आम्हाला? सांगितलं नाव तुमचं
तुम्ही गप्प बसा.
रामू बाबा. बरं सांगा.
मी
अहो पण कुणाशी बोलतात तुम्ही?
एकाच बंद झालं की दुसऱ्याचं चालू. तुम्ही दोघाही गप्प बसा.
अहो किती वेळ झाला इथे तुम्हाला भूत बाहेर काढण्यासाठी आणलं आणि तुम्ही नाचतात नुसते.
त्या भूतांसमवेतच मी बोलतोय.
हा
भूत बोलतात?
भूत भूत बोलतात माझ्या समवेत.
आता बोलायचं नाही.
मंत्र मंत्र मंत्रांची शक्ती लक्षात ठेवा.
हा हा हा
या बाबाला नाव आहे की नाही? काय मंत्र आहेत तुमचे?
नाव सांगतोय, जरा थांबा. माझं नाव
तुझं नाव?
मध्ये मध्ये बोलू नकोस. रा ए म्हातारे, तू आता फक्त मरायला विसरलीस, लक्षात ठेव. माझं नाव रामू कालिया.
ए रामू, तुला कुठं दामू?
ए पूर्ण नाव ऐकून घे, नाहीतर आता तुला इथं लांबून ठेवीन मी.
याच्या पुढे सुद्धा तुझं नाव आहे. कुठं कुठं नाव गेलंय तुझं?
लांब बरंच मोठं आहे.
बरंच लांब पण पोचलंय.
होय.
मोठंच आहे.
सगळे बाबा असेच.
नाका तोंडाची घडी करून ठेवेन तुझ्या.
काय झालं काय?
सगळे बाबा असेल म्हणजे.
असेच.
नीट बोल, नीट बोल.
ओ बाबा, मला सांगा.
काय ते?
मी असं का विचारलं?
काय?
मी असं का विचारलं?
काय विचारलं ते पटपट बोल.